श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1387व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध द्वितीया, रविवार, दिनांक 11 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 120, दिनांक 9/1/1990. परमपूज्य सद्गुरूंनी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेला दिव्य संदेश. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या 120व्या बैठकीसाठी प्रत्यक्ष या ठिकाणी मी हजर आहे. बहुतेक तुमच्या प्रत्येक सत्संगाच्या बैठकीला मी नगरहून आशीर्वाद पाठवत असतो. आतापर्यंत अनेक आशीर्वाद पाठवले आहेत, जे प्रत्येकाने बहुतेक श्रवण केलेले असतील. आपले हे जे कार्य आहे हे ईश्वराचे कार्य आहे आणि या कार्यासाठी तुम्हा लोकांना सामील करून घेतलेला आहे. हा जो योग आहे त्याला अपूर्व योग असं म्हणतात की भगवंतांनी ज्याला आज्ञा दिली की तुला वेदविद्येचे कार्य करायचे आहे, ते तुझ्याकडे दिलेले आहे आणि या कार्यात तू अधिकाधिक लक्ष घाल. देवांनी दिलेल्या या आज्ञेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि तुमच्यासारखे भक्तोत्तम लोक यामध्ये सहभागी झाले व या कार्याला तुम्ही लोकांनी अतिशय प्रयत्नपूर्वक जी मदत केली किंवा सेवा केली त्याबद्दल माझ्या मनात तिळमात्र संदेह नाही. आपलं वेदविद्येचं कार्य आता नगरमध्ये सुरू झालेलं आहे. एकंदर 8 विद्यार्थी व एक प्राध्यापक येऊन पोचलेले आहेत, 3 येत आहेत. हे कार्य भगवंताचंच असल्यामुळे भगवंतांनी दिलेली आज्ञा आपण शिरसावंद्य मानली पाहिजे आणि गुरु आज्ञा आहे तीच धर्माज्ञा आहे आणि आपण धर्म सांभाळतो त्याचं ते प्रतीक आहे. भगवंतांनी हे कार्य जोमाने आपल्याकडून करून घ्यावं आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांना आजकालच्या काळामध्ये संधी जी उपलब्ध होते ती संधी म्हणजे आपल्या गुरूंच्या कार्यामध्ये आपण सहभागी होणं. आपलं कार्य स्वतंत्रपणे असू शकत नाही, तर आपण आपल्या गुरूंच्या कार्यामध्ये सहभागी व्हावं लागतं व तेच कार्य आपलं समजावं लागतं. जसं आपण पत्नीला सहधर्मचारिणी करून घेतो म्हणजे ती संपूर्ण आपली होते आणि आपलंच गुणगान गाते, आपलंच कार्य पाहते, त्याला आपण प्रपंच म्हणतो.
तसं आपल्या या गुरूंच्या कार्यामध्ये प्रत्येकाने सहभागी झालं पाहिजे आणि हे कार्य आमचं आहे असं समजलं पाहिजे. आमच्या गुरूंनी दिलेली आज्ञा हेच आमचं कल्याण आहे, मंत्र आहे, तीच आमची सेवा आहे. न गुरोर अधिकम तत्वम न गुरोः अधिकम तपाः. मला माझ्या गुरूंशिवाय तत्वही माहिती नाही व परंपराही माहिती नाही असा उत्कट भाव ज्या शिष्यांच्या मनामध्ये उत्पन्न होईल ते शिष्य त्या गुरूंच्या चरणाजवळ स्थिर होतील. असं कुणी म्हणू नका किंवा मनातही आणू नका की आम्ही पुष्कळ काम केलेलं आहे, आता काही अधिक करण्याची आवश्यकता नाही. ज्या दिवशी आपल्या गुरूंची आपली भेट झाली असेल किंवा पाहताक्षणी आपण त्यांना गुरुस्थानी मानलं असेल त्या दिवशीच आपल्या कार्याला आरंभ झालेला आहे आणि आपल्या देहात जीव आहे तोपर्यंत अविरत ते करणं हे शिष्याचं मुख्य कर्तव्य असतं. तुम्हा लोकांना परमेश्वराची भक्ती जी मी करायला सांगतो ती भक्ती म्हणजे प्रेम. कदाचित काही लोकांना कर्म करता येत नसेल, जमत नसेल, पण भक्ती या शब्दाचा अर्थ मी आता आपल्याला सांगितलेला आहे. ईश्वराविषयी आपल्या मनामध्ये प्रेमाची भावना असावी, तीच भावना आपल्या गुरुविषयी सुद्धा असावी. जर आपण प्रेमाची भावना ठेवली तर आपल्याला कर्म करण्याची इच्छा होईल आणि जे कर्मसुद्धा आपण करतो ते केवळ आपण भक्तीने ओथंबलेलं असतो म्हणून कर्म करतो. त्या भक्तीशिवाय आम्हाला आनंद मिळत नाही म्हणून कर्म करतो. आजकालचे जे लोक देवाची जी भक्ती करतात ती स्वार्थापोटी करतात. कुणाला काहीतरी प्राप्त व्हावं, कुणाला काहीतरी मिळावं आणि त्याकरता ते देवाची भक्ती करतात. त्या मार्गाने आपण जायचं नाही. आम्हाला त्या देवाविषयी प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच आम्ही या गोष्टी करीत आलो आहोत असं प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येकाचं हे कर्म स्वतंत्रपणे आहे. काही लोकांना वाटतं आपण फार मोठे आहोत, ईश्वर सर्वत्र भरलेला आहे, त्याच्यासाठी आपण ते काय करू शकणार. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की ज्या वेळेला राम हे लंकेकडे जाण्यासाठी निघालेले असतात, मारुतीने मोठे दगड समुद्रात टाकून रस्ता तयार केला, त्यावेळेला एक खार मात्र येऊन तोंडात ती वाळू धरून समुद्रात टाकत होती. खारीने असं मानलं नाही की माझी ती वाळू समुद्रात पडून कितीशी मदत होणार. समजा मारुती इतकी बरोबरी आपण करू शकलो नाही तरी खारी इतकी बरोबरी करणं हे रामाविषयी प्रेम व्यक्त करण्याचं लक्षण आहे. असं सांगतात की ही गोष्ट खरी असावी. रामानी त्या खारीच्या अंगावरून बोटं फिरवली, ती आजही दिसतात. तो महत्त्वाचा विषय नाही, त्याची शक्यता पडताळून पाहण्याची गरज नाही.
पण उदाहरण म्हणून जर लक्षात घ्यायचं ठरवलं तर मारुतीची बरोबरी करता आली नाही तरी खारीची बरोबरी करायला हरकत नाही. आणि जेव्हा आपण देवाची भक्ती करतो, देवावर प्रेम व्यक्त करतो, त्यावेळेला कर्माची त्याला गरज असते. आजकालच्या काळामध्ये लोकांना त्याची माहिती नसते. त्यांना काय वाटतं की या मूर्ती आहेत, यांची कशाला पूजा करायची, या मूर्तीत काय आहे की त्यांची पूजा केली तर आपल्यात किती फरक होईल. खरं महत्त्वाचं त्यामध्ये असं आहे की आपण मूर्ती ज्या मानतो त्या सगुण स्वरूपाच्या मानतो आणि सगुण स्वरूप हे भगवंताचे रूप आहे.
आपल्या तन्मयतेनं, आपल्या भक्तीनं, विशेष प्रेमानं त्या मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होऊ शकतं.
अशी आपल्या महाराष्ट्रात अनेक उदाहरणं आहेत. नामदेव देवाला नैवेद्य दाखवताना देवाला ते तू खा असं प्रेमाने म्हणत असत. माझी स्वतःची श्रद्धा आहे की प्रत्यक्ष विठ्ठल ते खात होता. दुसरं उदाहरण म्हणजे एकनाथांचं. व्यापाऱ्यांकडनं आणलेले विठ्ठलाची मूर्ती, गिरिजाबाईंनी आणून दिलेलं लोणी, देवा तुम्ही लोणी खा असं म्हटल्यावर त्या दगडाच्या मूर्तीनं हात पुढे केला आणि लोणी खाल्ल्याचं उदाहरण आहे. आणि आजही ती मूर्ती पैठणला आहे. मूर्तीसुद्धा चैतन्यमय होऊ शकते. याचा अर्थ हे साक्षात्कारी पुरुष आहेत, यात शंका नाही. पण आपल्यासारख्यांना एवढ्या गोष्टी जरी जमू शकल्या नाहीत तरी आपल्याला प्रेम व्यक्त करण्यासाठी मूर्तीपूजेची गरज आहे आणि आपल्या अंतःकरणात तो भाव उत्पन्न झाला म्हणजे तो कृती न करावा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.